बघा मित्रांनो, आज आपण या ठिकाणी जो नवीन GR आलेला आहे त्याबद्दल आज आपण सविस्तर माहिती या ठिकाणी बघणार आहे. तर बघा, हा नवीन दुरुस्ती GR आहे. त्यामध्ये जुना जो GR होता त्यामध्ये फेरबदल करण्यात आलेला आहे. तर यामध्ये बघा, शासन निर्णयामध्ये दुरुस्ती इथे असे दोन कॉलम दिलेले आहे. तर तुम्हाला या साईडचा कॉलम बघायचा आहे, शासन निर्णयामध्ये दुरुस्ती. तर योजनेचे लाभार्थी बघा, योजनेच्या लाभार्थीमध्ये वयाची जी अट होती ती 21 ते 60 होती, आता 21 ते 65 वर्षापर्यंत झालेली आहे. तसेच विधवा, विवाहित, घटस्फोटित या सर्व महिला आणि त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, म्हणजे अविवाहित महिलासुद्धा हा फॉर्म भरू शकते, त्यांनासुद्धा याचा फायदा होऊ शकतो. तर हे या योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता इथे दिलेली आहे, खालीसुद्धा दिलेली आहे. बघा, राज्यातील विवाहित इतर सर्व महिला व त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला. त्यानंतर योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता बघा, वयोमर्यादा आता वाढलेली आहे 21 ते 65 वर्षापर्यंत. आणि अपात्रतामध्ये आपण इथे आपल्याला दिलेले आहे, जे कर्मचारी आहे ते अपात्र ठरणार आहेत आणि कंत्राटी कर्मचारी जे आहे ते पात्र ठरतील असं यामध्ये आपल्याला दिलेलं आहे. म्हणजे त्यामध्ये आता पुन्हा सुधारणा झालेली आहे. आणि जे लोक 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल ते सुद्धा अपात्र आहेत. आणि जे शेतजमिनीची अट होती ती सुद्धा याच्यातून वगळण्यात आलेली आहे. 5 एकर किंवा त्यापेक्षा जास्त जरी शेती असेल तरी ते फॉर्म भरू शकतात. त्यानंतर लागणारे जे कागदपत्रे आहे, अधिवास प्रमाणपत्र, डोमेसियल ज्याला आपण म्हणतो, ते नसलं तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. म्हणजे तुमच्याकडे एकतर रेशन कार्ड पाहिजे आहे किंवा मतदार ओळखपत्र पाहिजे आहे, व्होटिंग कार्ड किंवा TC पाहिजे आहे किंवा जन्माचा दाखला, असे त्यांनी ऑप्शन्स दिलेले आहे. या 4 ऑप्शनपैकी एक कुठलंही कागदपत्र तुम्ही देऊ शकता. तसेच जे उत्पन्नाचा दाखला आहे तर उत्पन्नाचा दाखला किंवा पिवळे रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड हे इथे तुम्हाला सूट दिलेली आहे. तर असा हा याच्यामध्ये बदल झालेला आहे GRमध्ये. तर या टाईपचं चेंजेस यामध्ये आलेले आहेत. तसेच कोणकोणते कागदपत्र याच्यात लागतात त्याचंसुद्धा मी एक तुम्हाला फोटो या ठिकाणी दाखवत आहे. तर बघा, तो अर्जदार स्वतः तिथे पाहिजे आहे, कारण त्याची मोबाईल ॲप्स आलेली आहे, नारी शक्ती दूत ॲप, त्यामधून तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. आणि त्याचा आधार कार्ड पाहिजे आहे, बँक पासबुक पाहिजे आहे आणि 15 वर्षाचा पुरावा हा पाहिजे आहे, मतदान कार्ड किंवा TC किंवा इतर कुठलं पण एक, आणि उत्पन्नाचा दाखला पाहिजे आहे किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड हे तुम्हाला या ठिकाणी पाहिजे आहे. इतके डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे दिलेले आहेत. तर फॉर्म भरणे याचे चालू झालेले आहेत, तर लवकरात लवकर सर्वांनी फॉर्म भरून घ्यावा.